तुम्हाला तर माहितीच आहे, घराचं काम चालू आहे, त्यामुळं किचन ओट्याच्या फरशा न्यायच्या होत्या, त्यासाठीच आम्ही इथे आलो होतो. आणि आम्हाला सिलेक्ट करायला खूप कमी वेळ लागला होता, कारण थोड्याशाच फरशा न्यायच्या होत्या आणि किचन ओट्याचा जो ओटा असतो ते घेऊन जायचा होता. इकडे रायांची मस्ती चालू होती, तो नेमका शाळेतून आला होता, त्यामुळे त्याला घेऊन गेलो होतो. नंतर घरी आल्यानंतर ना खंडोबाची तळी होती, ती तळी उचलायची होती आणि इथे सर्वजण घरी होते. छोटा भाऊ होता, हे होते म्हणजे रायांशचे बाबा आणि इथे छोट्या वहिनीचे वडील होते, म्हणजे छोट्या भावाचे सासरे आणि राया, ह्या चौघांनी आणि यश पण होता. या पाच जणांनी मस्त अशी खंडोबाची तळी उचलली. त्यानंतरचा बेस्ट पार्ट जो असतो तो की भरीत आणि छोट्या छोट्या भाकरी केलेल्या असतात, नैवेद्य तो खाण्याचा. आणि ते आम्ही सर्वजण बसून मग आई बनवत होती अजून गरम, कारण थोड्याशा नैवेद्यापुरते आधी केल्या होत्या आणि नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून तो नैवेद्य खाल्ला.